अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, आजचा विषय आपला या व्हिडिओमध्ये होणार आहे की पितरांना आपण नैवेद्य कसा द्यावा. ज्या पद्धतीने आपण देवांना नैवेद्य देत असतो आणि त्याच पद्धतीने व्यवस्थित शास्त्रोक्त जी पद्धत शास्त्रांमध्ये सांगितली जाते तशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य द्यायचा असतो. पितरांना नैवेद्याचं खूप महत्त्व आहे. बघा, एक उदाहरण सांगेल. आपल्याकडे जर कोणी जेवायला आलं आणि आपला जर जेवण रेडी नसेल किंवा त्यांना आपण जेवायला नाही दिलं तर त्यांचा आत्मा कुठेतरी दुखत असतो किंवा त्यांची चिडचिड होत असते, बरोबर. त्याच पद्धतीने आपण जर शास्त्रोक्त व्यवस्थित पद्धतीने जर त्यांना पितरांना आपण जेवण जर नैवेद्य बनवत असतो तो जर नाही त्यांच्यापर्यंत पोहोचला तर याचं काही महत्त्व राहत नाही. म्हणून यासाठी जेव्हा आपण पितरांचा आपण नैवेद्य ठेवत असतो त्यावेळी काही गोष्टी आपल्याला करायलाच पाहिजे. देवाचा नैवेद्य देत असताना वेगळा मंत्र म्हटला जातो, वेगळा उच्चार येत असतो. तशाच पद्धतीने पितरांचा नैवेद्य देत असताना पाण्याचं भरीव मंडल वेगळं काढावं, त्यांचा मंत्र देखील वेगळा असतो थोडा. तर म्हणून हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे आणि ह्या गोष्टी केल्यानंतरच पितरांपर्यंत नैवेद्य हा जात असतो, पोहोचत असतो. म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला आवर्जून आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तुम्हाला तीथ माहिती नसेल, एका बघा ह्या 15 दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना समजत नाही की कोणत्या तिथीला आहे किंवा चुकून मुकून दुसऱ्या तिथीला केलं गेलं तर तुम्हाला सांगेल, sarvapitri amavasya असा तिथी असतो की त्या दिवशी सर्व पित्र जे असतात ते पृथ्वी तलावर येतात अशी मान्यता आहे. जर आपण पूजा केली sarvapitri अमावस्येच्या दिवशी, त्यांना नैवेद्य दाखवला तर तो त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि आपल्या पितृंचा आपल्याला कृपाशीर्वाद मिळत असतो. तर नक्कीच आपण जाणून घेऊया की आपण sarvapitri अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना जे पूर्वज आहेत त्यांना नैवेद्य कसा दाखवायचा. तर बघा, इथे आपण पितरांना नैवेद्य देण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. सर्वप्रथम बघा, जो पितरांचा फोटो आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे. भलेही तुमचे आई असो, वडील असो, कुणीही असू द्या, ज्यांचं आपल्याला पान पुजायचं किंवा पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे त्यासाठी आपल्याला पितरांचा फोटो इथे ठेवून आई वडिलांचा फोटो, आजी आजोबांचा फोटो इथे ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या नैवेद्याचं ताट लागेल. आता तुमच्या घरात जे पदार्थ तुम्ही बनवणार आहात, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे पदार्थ बनवण्यात येतात, त्या पद्धतीने तुम्ही ते पदार्थ घ्यायचे आहेत. एक ताट बनवायचा आणि इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी दही भात घेतलेला आहे आता सध्या तरी. तर प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे, धुवून घ्यायचं स्वच्छ आणि तुळशीचं पान जे असतं त्याचा देठ जो असतो तो पितरांकडे येईल असं प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. थोडे काळे तीळ असतात, बिलकुल 1 किंवा 2 का असेत ना, प्रत्येक पदार्थामध्ये काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. तुळशीचं पान प्रत्येक पदार्थामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि साधं पाणी एका तांब्यामध्ये घेऊ शकतात. धूप आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य आता ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवत असताना बघा इथे फोटो आपण ठेवलेले आहेत, त्यांची पूजा करावी. पूजा हळदी कुंकू अक्षदा आपण वाहू शकतो. त्यानंतर तुम्हाला सांगेन बघा, त्यांना आपण दिवा जो असतो तो प्रज्वलित केलेला तो ओवाळायचा आहे. 3 वेळा आपण ओवाळायचा आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करत आहे. दिवा ओवाळल्यानंतर धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. जे फोटो असतात, पितरांचा फोटो असतात, मृत पावलेले पितर असतात, त्यांना ही सगळी कृती करत असताना आपल्या पितृंविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यांच्याविषयी आपल्याला कृतज्ञ आहोत आपण आयुष्यभर असं आपल्याला जाणीव ठेवायची आहे आणि त्यांच्या आपण आत्म्याच्या शांतीसाठी ही सगळी पूजा करत आहोत हे लक्षात घ्यावा. अशा पद्धतीने आपल्याला अगरबत्त्यासुद्धा ओवाळायच्या आहेत 3 वेळा आणि दिवासुद्धा ओवाळायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे आता आपण देवाची पूजा करत असतो तेव्हा चौकोन काढत असतो, भरीव पाण्याने चौकोन काढत असतो, बरोबर. तर आता इथे आपल्याला मात्र भरीव पाण्याने जो असतो तो गोल काढायचा आहे, जो असतो तो गोल काढायचा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, या पद्धतीने गोल आपल्याला काढायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जो नैवेद्याचा ताट असतो तो आपल्याला ठेवायचा आहे. जेव्हा आपण सर्व पितृ अमावस्येला पूजा करणार आहोत पितरांची, त्या दिवशी या पद्धतीनेच तुम्ही नैवेद्य दाखवा असं सांगेल. भलेही तुमच्या घरात तुम्ही नैवेद्य दाखवा किंवा आघारी बोललं जातं तिथे आपण नैवेद्य दाखवतो, तिथे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने आघारी दाखवत असताना खाली भरीव गोल तुम्ही काढा आणि त्यावरती असं आघारीचा जो तवा असेल किंवा कढई असेल ज्यामध्ये तुम्ही आघारी देणार आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आता मी इथे हा नैवेद्याचा ताट ठेवलेला आहे. समजा हा नैवेद्याचा ताट ठेवल्यानंतर आपल्या हातामध्ये, उजवा हात आहे माझा हा, तर उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी थोडं घ्यायचं आहे आणि आपला अंगठा जो आहे, आता शिदं जे असतं ते असं फिरवतो देवाला नैवेद्य आपण करत असतो तेव्हा, बरोबर. तर आपल्याला मात्र पितरांसाठी उलटा फिरवायचा आहे हे लक्षात घ्या. तर पाणी आपल्या हातात घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपल्याला अंगठ्याच्या दिशेने म्हणजे उलट्या बाजूने अशा पद्धतीने हे पाणी फिरवायचं, अशा पद्धतीने एक वेळा पाणी फिरवावं. त्यानंतर तुळशीचं पान जे असतं ते आपल्याला घ्यायचं आहे, दुसरं तुळशीचं पान, आणि ते घेतल्यानंतर आपल्याला या नैवेद्य जो असतो यावरती शिंपडायचं थोडं आणि त्यानंतर आपल्याला ह्या तुळशीच्या पानाने जो नैवेद्य असतो त्याकडून तर आपल्या पितरांच्या फोटोकडे ज्या पद्धतीने आपण घास भरवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पान न्यायचंय आणि आपल्याला हे 6 मंत्र म्हणायचे आहेत. ते म्हणजे कोणते बघा, ओम प्राणाय स्वधा, ओम अपानाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम समानाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वधा. ठीक आहे. आणि हे तुळशीचं पान जे आहे ते पितरांच्या फोटोजवळ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. अशाच पद्धतीने अजून एक वेळा करायचं आहे. हे एक वेळा वाहिलं, परत तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे, पाण्यात बुडवावं, स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे परत आपल्याला त्या पद्धतीने परत करायचं आहे. ओम प्राणाय स्वधा, ओम अपानाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम समानाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वधा आणि परत ठेवून द्यायचंय. तर या पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो पितरांना दाखवायचा आहे. अशाच पद्धतीने नैवेद्य जो असतो तो पितरांना आपल्याला दाखवायचा असतो. हा जो नैवेद्य आपण ठेवलेला असतो हा आपण गाईला देऊ शकतात. ठीक आहे. तर आपण गाईला खाऊ घालायचं आहे. पितरांचं ती आघारी असते तर तो दुसरा असतो, तो आपण आघारीमध्ये टाकावा घास जो असतो तो, आणि तो टाकल्यानंतर तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केलं जातं आमच्याकडे. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि त्यानंतर आपण पितरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी आम्ही नैवेद्य जो बनवलेला आहे तो तुम्ही ग्रहण करावा, त्याचा स्वीकार करावा अशी प्रार्थना आपल्याला पितरांजवळ करायची आहे. आणि माथा टेकून आपल्याला नमस्कार करायचा आहे त्यांचा. त्यांना सांगावं की तुमचा कृपा आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी राहू द्या, माझ्या मुलाबाळांच्या पाठीशी राहू द्या, अशी आपण प्रार्थना जी असते ती पितरांना करायची आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपण नैवेद्य जो असतो तो ठेवायचा आहे. पाणी असेल तर पाणी पण तुम्ही इथे ठेवू शकतात. आणि अशा पद्धतीने साधी पूजा करायची. फक्त तुमचे जे फोटो असतील ते इथे ठेवा.
अगदी छोटीशी विधी आहे ती आपण करू शकतो. आणि जो काही नैवेद्य असतो त्या अशा पद्धतीने आपण दाखवून, आता फोटो न होता माझ्याकडे म्हणून तुम्हाला फक्त क्रिया करून दाखवली की अशा पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच आपल्या घरामध्ये नैवेद्य दाखवा आणि आपल्या पितरांपर्यंत नक्कीच आपला जर मनापासून तुम्ही सेवा केली किंवा मनापासून ज्या पद्धतीने आपले कोणीतरी व्यक्ती असतात बघा, आपले आई वडील किंवा आपले मुलं, आपला नवरा, आपली बायको, ह्या गोष्टींना आपण कसं जीव लावून आपण करत असतो, किंवा आपले गुरु आहेत, स्वामी आहेत, तर स्वामींची आपण सेवा करत असताना किती मनापासून करत असतो, आवर्जून आपण तिथे बसतो किंवा त्या गोष्टी करत असतो, महाराजांना नैवेद्य देतो. आणि एवढीच आतुरता जर तुम्ही तुमच्या पितरांसाठी ठेवली किंवा एवढ्याच आतुरतेने तुमच्या पितरांना तुम्ही नैवेद्य दाखवला तर तुम्हाला 100% मी सांगते तुमच्या पितरांचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला लाभेल. चला मग, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.